हाय फ्रेंड्स, स्वागत आहे आपलं Logical G K या यूट्यूब प्लॅटफॉर्मवर. तर आज दोन हजार पंचवीसमध्ये जी महत्त्वाची पुस्तके प्रसिद्ध झाली आहेत आणि जी आपल्या येणाऱ्या स्पर्धा परीक्षेसाठी अतिशय उपयुक्त आहेत ते सविस्तर जाणून घेऊ. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज सबस्क्राईब करा, कारण यामधल्या दोन ते तीन मार्काचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. अतिशय महत्त्वाचे हे प्रश्न आहेत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. दहा मिनटं जर हा तुम्ही व्हिडिओ बघितला तर प्रश्न अगदी तुमच्या तोंडपाठ होतील आणि येत्या परीक्षेमध्ये नक्कीच तुम्हाला या प्रश्नांचा फायदा होईल. प्रश्न पहिला आहे, बानू मुश्ताक यांना कोणत्या पुस्तकासाठी आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कार दोन हजार पंचवीस मिळालेला आहे? याचं उत्तर आहे हार्ट लॅम्प. अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे, अगदी तोंडपाठ करून ठेवा. नेक्स्ट आहे, टेस्ट क्रिकेट अ हिस्ट्री या पुस्तकाचे लेखक कोण आहे? उत्तर आहे टिम विगमोर. प्रश्न तिसरा, उपराष्ट्रपती जगदीश धनखड यांच्याद्वारे विमोचित केलेल्या जनता की कहाणी मेरी आत्मकथा या पुस्तकाचे लेखक कोण आहे? उत्तर आहे बंडारू दत्तात्रय. पुढचा प्रश्न आहे, जुलै दोन हजार पंचवीसमध्ये लॉन्च झालेले दस पैसे का पोस्टकार्ड या पुस्तकाचे लेखक कोण आहे? उत्तर आहे कॅप्टन एस एन अहमद. प्रश्न पाचवा आहे, जून दोन हजार पंचवीसमध्ये विमोचित The One Cricket My Life and More ही कुणाची आत्मकथा आहे? तर याचं योग्य उत्तर आहे शिखर धवन. अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. नेक्स्ट बघूया, जून दोन हजार पंचवीसमध्ये प्रकाशित झालेले पुस्तक वुमेन लाईफ फ्रीडम या पुस्तकाचे लेखक कोण? उत्तर आहे चौरा मकरमी. तर हे सगळेच प्रश्न अतिशय महत्त्वाचे असल्यामुळे अगदी तोंडपाठ करून ठेवा. पुढचा प्रश्न आहे, ऑक्टोबर दोन हजार चोवीसमध्ये लॉन्च झालेले पुस्तक विटनेस हे कोणाची आत्मकथा आहे? तर उत्तर आहे साक्षी मलिक. ह्या महिला कुस्तीपटू आहेत, हे लक्षात ठेवायचं आहे. पुढचा प्रश्न आहे, Bring It On The Incredible Story My Life या पुस्तकाचे लेखक कोण? याचं योग्य उत्तर आहे दीपा मलिक. ह्या पॅरा ॲथलेटिक्स आहेत. नेक्स्ट आहे, टू the seven generation या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? याचं योग्य उत्तर आहे डॉक्टर व्ही आय मथन. पुढचा अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे, फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये कोणत्या नोबल शांती पुरस्कार विजेत्या व्यक्तीच्या दियासलाई या पुस्तकाचे प्रकाशन झालेले आहे? याचं उत्तर आहे कैलास सत्यार्थी. प्रश्न क्रमांक अकरा आहे, The New Icon Savarkar and the Facts या पुस्तकाचे लेखक कोण? याचं योग्य उत्तर आहे अरुण शौरी. नेक्स्ट आहे, रामानुज एक महान गणितज्ञ यांचा प्रवास या पुस्तकाचे लेखक कोण आहे? याचे योग्य उत्तर आहे अरुण सिंघल आणि देवेंद्र कुमार. हे दोन अतिशय महत्त्वाचे लेखक आहेत, अतिशय मुखपाठ करून ठेवा.
प्रश्न क्रमांक तेरावा, the star light the way कोणाची पहिली कादंबरी आहे? तर याचं योग्य उत्तर आहे सुचिता राजखन्ना. नेक्स्ट आहे, बियॉन्ड कोर्टरूम या पुस्तकाचे लेखक कोण आहे? उत्तर आहे फली एस नरिमन. पुढचासुद्धा अतिशय मोस्ट इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे, म्हणजे पंधरावा, व्हाय भारत मॅटर या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर याचं उत्तर आहे एस जयशंकर. पुढचा प्रश्न आहे सोळावा, जेनी एपेनबॅक यांच्या कोणत्या पुस्तकासाठी आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कार दोन हजार चोवीस प्राप्त झाला आहे? तर याचं योग्य उत्तर आहे कैरोस. तर मित्रांनो, हे होते अतिशय महत्त्वाचे क्वेश्चन. हे क्वेश्चन तुम्ही तोंडपाठ करून ठेवा. आता तुम्हाला तुम्ही जर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला असेल तर तुम्हाला एक प्रश्न देण्यात येणार आहे, तो टेस्ट म्हणून देण्यात येणार आहे. तर त्याचं योग्य उत्तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आजच्या टेस्टमधला प्रश्न पहिला आहे, दियासलाई या पुस्तकाचे लेखक कोण आहे? आणि दुसरा प्रश्न आहे, व्हाय भारत मॅटर या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर तुम्ही जर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला असेल तर या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला नक्की येईल. या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा तुमच्या मित्रपरिवारामध्ये. व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशीच एक नवीन माहिती घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.